घरात भरभराट होण्यासाठी कोणत्या दिवशी काय दान करावे? उपाय आणि तोडगे. जलदान करणारा तृप्ती प्राप्त करतो. अन्नदान करणारा कधी न संपणारे सुख प्राप्त करतो. तिळदान करणारा चांगली प्रजा प्राप्त करतो. दीपदान करणारा चांगले डोळे प्राप्त करतो. भूमिदान करणारा सर्व पदार्थांची सौख्य प्राप्त करतो. सोने दान करणारा दीर्घायुष्य प्राप्त करतो. चांदी दान करणारा उत्तम रूप प्राप्त करतो. अंथरुण दान करणारा चांगला जोडीदार प्राप्त करतो. अभयदान देणारा ऐश्वर्य प्राप्त करतो. धान्यदान देणारा चिरसौख्य प्राप्त करतो. विद्यादान देणारा स्वर्गप्राप्ती करतो. गाईला घास घालणारा सर्व दोषांपासून मुक्त होतो. सरण दान करणारा अग्निसारखा प्रखर होतो. दुसऱ्यांसाठी तन्मयतेने जो श्रमदान करतो त्याला परमसौख्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. जो मनुष्य आपल्याकडे साठवणीत वस्तू असून सुद्धा गरजवंतांना देत नाही तो पापाचा भागीदार होतो. थोडक्यात काय, ज्याच्याजवळ जे काही चांगले देण्यासारखे आहे ते देत राहा, त्याने आनंद वाढतो आपलाही आणि समोरच्याचाही. जे कमावलं आहे ते इथेच ठेवून जायचे आहे. जाण्याआधी त्याचा योग्य विनिमय व्हावा, हाच दानाचा पवित्र हेतू. शास्त्र आणि पुराणात लिहिलेले आहे आणि आपण आपल्या घरातील वडीलधाऱ्यांच्या तोंडून हे ऐकत आलो आहोत की आपण आपल्या कमाईचा काही भाग दानातही खर्च करावा. असे केल्याने त्यांना केवळ या जन्मामध्ये चांगल्या कर्माची गुणवत्ता मिळते असे नाही, तर ते स्वतःसाठी परलोकातही चांगले स्थान मिळवतात. परंतु आपल्याला कोणत्या गोष्टी दान कराव्या लागतात याबद्दल बऱ्याच वेळा माहीत नसते. आठवड्याच्या 7 दिवसात प्रत्येक वेगळ्या दिवशी काय दान करावे हे जाणून घेऊया. सोमवारचे दान. सोमवार भगवान शिव आणि चंद्राशी संबंधित असल्याचे मानले जाते. या दिवशी पांढऱ्या गोष्टी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी आपण इच्छित असल्यास आपण तांदूळ, पांढरे कपडे, पांढरे फुलझाडे आणि साखर, नारळ दान करू शकता. असे केल्याने शिवांच्या विशेष कृपेने चंद्रही बळकट होतो. मंगळवारचे दान. मंगळवारी दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मंगळवारी लाल फुले, लाल चंदन, लाल कपडे, बदाम आणि तांब्याची भांडी दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मंगळवारी दान केल्याने आपले मंगळ बळकट होत असताना संकटमोचन बजरंगबलीची कृपा आपल्याला लाभते. बुधवारचे दान. आपल्या सर्वांच्या करिअरसाठी बुधवारी दान करणे फायद्याचे आहे. बुधवारी हिरव्या गोष्टींचे दान करणे सर्वात शुभ मानले जाते. या दिवशी विवाहित महिलांनी गरजूंना हिरवे मूग, हिरव्या रंगाचे कपडे किंवा हिरव्या बांगड्या दान करू शकता.
गुरुवारचे दान. गुरुवारी केलेले दान आपल्या सन्मानाचे रक्षण करते. गुरुवारी दान केल्याने आपल्याला समाजात सन्मान तसेच संपत्ती, मान आणि प्रतिष्ठा मिळते. जर गुरुवारी गुरुग्रहाचा प्रभाव असेल तर या दिवशी पिवळ्या वस्तूंचे दान करणे सर्वात शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळे धान्य, गूळ आणि सोने दान करावे. शुक्रवारचे दान. शुक्रवारचे दान केल्याने आपल्याला शुक्र ग्रहाचे शुभ वरदान मिळते. शुक्रवार देखील लक्ष्मी देवीला समर्पित आहे. या दिवशी आपण गरजूंना केशर आणि तांदळाची खीर दान करू शकता. याशिवाय या दिवशी पांढऱ्या गोष्टी दान करून तुम्हाला लाभ मिळू शकतो. या दिवशी दान केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी लाभते. यासह शुक्रवारी मीठ दान करणे देखील खूप फायद्याचे आहे. शनिवारचे दान. शनिवार शनिदेव यांना समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाला दान केल्याने शनिदेवचे तुमच्यावर होणारे अशुभ परिणाम संपतात. शनिवारी उडीद डाळ, मोहरीचे तेल, काळे कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. शनिवार दान करण्याचा सर्वात शुभ दिवस मानला जातो. रविवारचे दान. रविवारी सूर्यदेवाच्या नावे दान अर्पण केले जाते. आपल्या सर्वांच्या कुंडलीत सूर्यदेव आदर आणि सन्मानाचे घटक मानले जातात. रविवारी आपण लाल किंवा केशर रंगाच्या अशा गोष्टी दान कराव्यात. रविवारी लाल फुले, केशरी कपडे आणि लाल रंगाचे फळ दान केल्याने तुमच्या सन्मानाचे रक्षण होते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन ऑन नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.